मुंबई हे शहर जरी देशाची आर्थिक राजधानी म्हणून ओळखलं जात असलं तरी कला आणि सांस्कृतिक दृष्ट्याही हे शहर अजिबात मागे नाही. त्या शहरात प्रत्येक महिन्यात अनेक महत्त्वाचे कार्यक्रम आणि महोत्सव होतच असतात. मुंबईतील एक अतिशय प्रसिद्ध महोत्सव म्हणजे काला घोडा आर्ट फेस्टिवल. या महोत्सवाला कधी सुरुवात होणार याकडे मुंबईतील तरुणाईचं लक्ष लागून राहिलेलं असतं. मुंबई बाहेरून आणि परदेशातूनही अनेक लोक या महोत्सवाला भेट देण्यासाठी येतात. या महोत्सवाच्या तारखा जाहीर झाल्या असून लवकरच हा महोत्सव सुरू होणार आहे. काला घोडा आर्ट फेस्टिवल विषयी तर आपण सगळ्यांनी ऐकलेलंच असेल, पण काला घोडा हे नाव त्या महोत्सवाला आणि त्या जागेला कसं मिळालं, हा काला घोडा मुंबईत कसा आला याचाही एक रंजक इतिहास आहे. हाच इतिहास जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेरावर आहेत योगेश कुंभार. या वर्षीच्या काला घोडा आर्ट फेस्टिवलला पंचवीस जानेवारीपासून सुरुवात होणार आहे. पंचवीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या कालावधीत हा फेस्टिवल होणार आहे. दरवर्षी जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यात नऊ दिवस हा फेस्टिवल होतो. विविध कला, साहित्य, सिनेमा, कार्यशाळा आणि इतरही अनेक उपक्रमांचं प्रदर्शन या महोत्सवात होतं. हा फेस्टिवल सुरू झाल्यापासूनच मोठ्या संख्येने तरुण वर्ग या फेस्टिवलला भेट देतो. सुट्टीच्या दिवसात तर या फेस्टिवलला तुफान गर्दी होते. अनेक मोठमोठे कलाकार सुद्धा या महोत्सवात आपली कला सादर करण्यासाठी येतात. मुंबईतील काला घोडा आर्ट फेस्टिवलची कीर्ती दूरवर पसरलेली आहे. तरुणाईसाठी हा फेस्टिवल म्हणजे एक प्रकारची पर्वणीच असते. पण या काला घोडा आर्ट फेस्टिवलला काला घोडा हे नाव कसं मिळालं याविषयी फार कमी लोकांना माहिती आहे. ज्या ठिकाणी हा फेस्टिवल होतो त्या ठिकाणी काळ्या रंगाच्या घोड्याचा एक पुतळा आहे. त्यामुळे या भागाला आणि या फेस्टिवलला काला घोडा हे नाव मिळालं असा काहींचा समज आहे, पण ते खरं नाही. या काला घोड्याचा इतिहास अनेक वर्ष जुना आहे. एकोणीसाव्या शतकात प्रिन्स ऑफ वेल्सला मुंबईतील सात बेटं आंदण म्हणून मिळाली होती, त्यावेळची ही गोष्ट आहे. प्रिन्स ऑफ वेल्स मुंबईवर राज्य करत असताना त्याचा लष्करी पोशाखातला एका बाजूला तलवार लटकवलेला आणि घोड्यावर आरूढ असलेला पुतळा तयार करण्यात आला होता. तांब्यापासून तयार केलेल्या त्या पुतळ्याला काळ्या रंगाची चमक देण्यात आली होती. प्रसिद्ध उद्योजक सर अल्बर्ट ससून यांनी तो पुतळा मुंबई शहराला भेट दिला होता. लंडनमधील सर जोसेफ बोएम या शिल्पकाराने तो बनवला होता. या पुतळ्यासाठी त्या काळी बारा हजार पाचशे रुपये खर्च करण्यात आला होता. एकोणतीस जुलै अठराशे एकोणऐंशी रोजी मुंबईत त्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. या पुतळ्यामुळे ती जागा काला घोडा म्हणून ओळखली जाऊ लागली. चर्चगेटमध्ये एक प्रसिद्ध ठिकाण म्हणून त्या जागेची ओळख झाली. पण जो मूळ पुतळा त्या जागी बांधण्यात आला होता तो आता तिथे नाही. प्रिन्स ऑफ वेल्स घोड्यावर आरूढ असलेला जो मूळ पुतळा आहे तो एकोणीसशे पासष्ट साली तिथून हलवण्यात आला. भारत स्वतंत्र झाल्यानंतर मुंबईसारख्या शहरातील एका महत्त्वाच्या ठिकाणी परकीय राजाचा पुतळा असू नये म्हणून त्यावेळी तो पुतळा तिथून हलवण्यात आला. आता तो पुतळा भायखळा येथील वीरमाता जिजाबाई उद्यानात आहे.
एकोणीसशे पासष्ट साली तो पुतळा तिथून हलवण्यात आल्यामुळे अनेक वर्ष त्या ठिकाणी काहीही नव्हतं. तो काळ्या घोड्याचा पुतळा तिथे नसतानाही त्या जागेची ओळख काला घोडा अशीच कायम राहिली. त्यानंतर दोन हजार सतरा साली तिथे त्या जागेची ओळख म्हणून नवीन पुतळा स्थापन करण्यात आला. पूर्वीसारखा प्रिन्स ऑफ वेल्स आरूढ असलेला पुतळा तयार करणं शक्य नसल्यामुळे फक्त एका काळ्या रंगाच्या घोड्याचा पुतळा त्या ठिकाणी स्थापित करण्यात आला, जो अजूनही तिथे आहे. काला घोडा असोसिएशन ही संस्था दरवर्षी काला घोडा आर्ट फेस्टिवलचं आयोजन करते. या संस्थेने दोन हजार सतरा साली हा नवीन पुतळा त्या जागेवर स्थापन केला होता. तर असा आहे मुंबईतील काला घोडा या जागेचा इतिहास. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Maha M T बीच्या युट्यूब चॅनलला फॉलो करा.